नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज पीक विम्याबद्दल आनंदाची बातमी आहे. तर आज अकरा वाजून तीस मिनिटांनी या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होईल व याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये व ते कोणते शेतकरी आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप होईल, तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा मिळाला नाही तर तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तर सर्वात पहिले आधार संलग्न नसलेले जे काही अडुसष्ट कोटी रुपये इथं अडकलेले आहेत, जे काही शेतकऱ्यांचे एकसष्ट लाख शेतकऱ्यांचे इथं जे काही पैसे इथं रखडलेले आहे व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर सर्वाधिक म्हणजे लाखोचा पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. तर यवतमाळमध्ये जे काही पीक विमा वाटप सुरू झालेला आहे तो बरेच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला व बरेच शेतकऱ्यांना अधिकही पीक विमा मिळालेला नाही. त्यानंतर इथं नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्हे व या जिल्ह्यांमध्ये बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा अधिकही जमा झालेला नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आधारला व तुमच्या बँक पासबुकला कोणतं आधार लिंक आहे, म्हणजेच तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक असेल तर त्यामध्ये तुमची जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती तर जमा होईल. तर व तुमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.